नमस्कार मित्रांनो, सूर्य आता पश्चिमेला चाललाय, म्हणजे आपली पृथ्वी फिरते हे काही सांगायची गोष्ट नाही, पण आपलं बोलायचं पद्धत असते. पण हे अंबरनाथ कानसईवरून जे हिरवळीचं चित्रण आहे, जी हिरवळ आहे, ती बघा किती सुंदर दिसते. तुम्ही जवळून काढा, दुरून काढा, खूप सुंदर दिसते. मी तर म्हणतो ना, अशी हिरवळ कुठेच नाही, कुठेच नसणार, असणार. मी त्या एरियाला नशीबवान समजतो, त्या माणसांना नशीबवान समजतो की त्यांनी एवढी हिरवळ केली असेल. पण मी जेव्हापासून इथं अंबरनाथमध्ये आलो तेव्हा मला इथं ना ही हिरवळ माझं मन मोहून टाकलं आहे आणि म्हणून मी हे व्हिडिओ काढत फिरतो, तुम्हाला पाठवतो. बघा दूरवर त्या टेकड्या बघा, दूरवर बघा त्यांचे ते झुडपे, झाडे मोठे असतील परंतु आहेत, खूप सुंदर आहेत. बघा हे खालचं चित्र आपण बघत राहतो, पण बघा आकाश बघा आणि आकाशात बघा विमान चाललंय, मोकळं आकाश आहे, अजून आभाळ वगैरे काही आलेलं नाहीये, पण येणार. सूर्य बघून घ्या, मस्त तापतोय अजून पण. सूर्य सांगतोय मी तापणार, तुम्हाला जीव वाचवायचा असेल तर वाचवा, निसर्गाला मदत करायची असेल तर करा, पण मी तापणार. आणि त्याचं तत्वच आहे तापायचं. तो तापल्याशिवाय उष्णता निर्माणच होणार नाही, माणसात एनर्जीच येणार नाही. मग ती एक अशी जादू आहे की ती आपल्यात एनर्जी निर्माण करते. पण धरतीचे जे तापमान आहे ते आपण आपल्यावर अवलंबून आहे. आपण धरती मातेला कसं सजवतो, फुला फळांनी, वेलींनी, मोठमोठ्या वृक्षांनी, पिंपळ, वड हे जुने वृक्ष ते गेली, नवीन नवीन उगायला किती टाइम लागतो, वाढायला किती वेळ लागतो. हा विचार करून आपण या निसर्गाचं जे चादर आहे, हिरवी चादर आहे धरती मातेची, ती तिला परत द्यायला पाहिजे ना. तर मग आहे तयारी आहे का? बघा, मी तर माझं जीवन पूर्ण आत्ता जे आयुष्य आहे माझं ते अर्पण केलं आहे. या, तुम्ही पण या. आणि तरुण येत असाल तर अत्युत्तम, तुमचं आयुष्य ना एवढं बहारदार होईल ना, एकदम सुंदर होईल. हे अशा छोट्या मोठ्या गोष्टीमध्ये तुम्हाला रस येणार नाही. मोठं काम करायचं. आणि हे पक्ष्यांचे आवाज वगैरे हे पहिले काही वाटायचं नाही, पण आता मला खूप इंटरेस्ट आहे. तसं लहानपणापासूनच मी झाड प्रेमीच आहे, कारण प्रत्येक झाडावरचे फळं वगैरे खायची मला खूप आवड होती. आणि ती आता ती इच्छा मी पूर्ण करतोय, हे त्याच्यात पूर्ण उतरलो आहे. तर धन्यवाद. कॅमेरा फिरवण्यापेक्षा या पिवळ्या झाडाकडेच बघतो आणि या व्हिडिओचं समारोपण करतो. धन्यवाद.